हॅलो, मी आमदार कर्डिले बोलतोय. दीर्घ विश्रांतीनंतर शिवाजी कर्डिले मैदानात, राजकीय कमबॅक. हॅलो, मी आमदार कर्डिले बोलतोय. हा आवाज जनसामान्यांच्या धीराचा तर अधिकाऱ्यांना धडकी भरवणारा. आमदार शिवाजी कर्डिले यांच्या जनता दरबारात अनेक समस्या मार्गी लागतात, परंतु मागील काही दिवसांपासून ते सक्तीच्या विश्रांतीवर होते. मणक्यावरील शस्त्रक्रियेमुळेच डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे दोन महिने सक्तीच्या विश्रांतीवर होते. आता ते रिकव्हर झाले असून त्यांनी पुन्हा राजकीय कमबॅक केले आहे. तोच आवाज आणि तीच कामाची पद्धत. आमदार कर्डिले पुन्हा जनसेवेत सक्रिय झाल्याची माहिती समजताच रविवारी सकाळीच मोठ्या संख्येने मतदारसंघातील नागरिक आमदार कर्डिले यांच्या निवासस्थानी पोहोचले आणि सुरू झाला विविध प्रश्नांच्या सोडवणुकीचा सिलसिला. पाठीच्या मणक्यावर शस्त्रक्रिया झाल्यामुळे डॉक्टरांच्या सांगण्याप्रमाणे दोन महिने इच्छा नसताना देखील विश्रांती घ्यावी लागली. त्या काळात मतदारसंघातील सर्वसामान्य जनता, कार्यकर्त्यांची कामे मार्गी लावण्याची काही गैरसोय झाली असेल त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करीत सर्वसामान्य जनताच माझी ऊर्जा आहे. माझ्यासह अक्षय देखील आता जनतेच्या सेवेसाठी अधिक सक्रिय झाला असून त्याने देखील त्याच्यावर सोपविलेली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडली असल्याचे आमदार कर्डिले यांनी सांगितले. कर्डिले पुन्हा सक्रिय झाल्याने राजकारणात पुन्हा एकदा नव्याने काही घडामोडी पाहायला मिळतायत का, यात शंका नाही.